मंदिर.
पूर्वीचं मंदिर आहे ते अजून काय केलं नाही त्याला.
ओके.
हा इथे जनरेटर आहे बघा.
नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण जाऊया माणगावला. माणगाव तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि त्या ठिकाणी जाऊन आपण टेंबे स्वामीं यांचा आश्रम आणि दत्त मंदिर पाहूया. आणि या दत्त मंदिराचा इतिहास असा आहे की टेंबे स्वामीं यांनी या दत्त मंदिराची स्थापना केली. अशा प्रकारे ऐतिहासिक मंदिर आहे. तर आपण त्या मन ते मंदिर पाहूया आणि तिथला परिसर पाहूया संपूर्ण. आणि आपण तिथल्या एका स्थानिक ग्रामस्थ आहेत म्हणजे सावंत काका म्हणून, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया त्या परिसराची. तर चला मग जाऊया माणगावला. माणगाव तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग असा ॲड्रेस आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि ते दत्त मंदिर पाहूया आणि अधिकची माहिती आपण त्या ठिकाणी जाऊन घेऊया. तर चला मग जाऊया माणगावला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची.
तर आता आपण आलो आहे टेंबे स्वामी मठाकडे माणगाव, आणि आपल्यावर आहे सावंत काका. नमस्कार काका, आम्ही तुमचा मठ बघायला आलो इथला, तर जरा माहिती सांगा या मठाची.
नमस्कार. हो होय, ह्या मठाची माहिती आहे काय? पहिली ना श्री नांदोडकर स्वामीने नांदेडचे त्यांनी पहिली समाधी इथे घेतली होती.
हं. हं, हं.
समाधी घेताना मी बघितली होती.
हं, हं.
कधी कोणी समाधी कोणची कधी घेतात आणि कशी घेतात ती माहीत नाही मला. पण समाधी मंदिर तुम्हाला पहिलं दाखवेन, मग टेंबे स्वामींचा मठ दाखवेन, मग यक्षिणीचं मंदिर दाखवेन, बाकी बाकी सगळं दाखवेन.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर बरोबर.
गुहा पण गुहेवर जायला खूप टाईम लागेल.
खूप वेळ जाईल ना.
हां हां खालचं मंदिर पाहिलं.
आपण फक्त खालचं मंदिर पाहूया, कारण गोयर जंगलामध्ये आहे ना गुहा ती.
तुम्हाला हे दाखवतो, गाईचं मुख दाखवतो आणि त्याच्या मुखातनं पाणी कसं येते ते बघा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि हे इथलं जुनं मंदिर आहे ना?
हां, हे जुनं मंदिर आहे. हे ही ही म्हणतात माणगावची कुलदेवता.
ओके, कुलदैवत.
हां, इथे रोमाट वगैरे येते.
ओके, इथे रोंबाट होतं.
हां, रोमाट होते.
ओके ओके, मस्त मंदिर आहे आणि सर्व पुरातन मूर्ती आहे त्या मंदिरामध्ये. आपण सावंत काकांबरोबर जाऊया मठात. चला, इकडे मठ आहे ना?
हां, Ratnakar Sawant, Ratnakar Sawant S B I, Ratnakar Sawant S B I, S B I Sawantwadi.
हां हां, Ratnakar Sawant काका आहेत आमच्याबरोबर. S B I S B आयमध्ये तुम्ही एस बी आयमध्ये कामाला होता ना?
हो, एस बी आयला कामाला आहे मी.
सावंतवाडे आहे अजून?
हो, तेवीस वर्ष झाली, मिलिटरीमध्ये बावीस वर्ष आली.
ओके ओके ओके.
तुम्ही काय काय मिलिटरीमध्ये पण गेलात?
हो, मी ते आय टीला होतो, इंटेलिजन्स I T गुप्तचर विभाग.
ओके ओके. आणि त्याच्यानंतर तुम्ही याला बँकमध्ये.
हां, मग मग एक्साईज मग ह्याच्यात लागलो, एक्साईजमध्ये लागलो.
हम्म, हम्म.
एक्साईजमध्ये दोन वर्ष केली.
हां हां.
मग या रत्नागिरी पोलीसमध्ये हां अशी नोकरी केली मी.
हम्म, हम्म. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां, तर एक्साईजमध्ये एका माणसाला इन्सुलिन नाका बांधा.
ओके. आणि या डोंगराच्या पायथ्याशी आहे ना मंदिर आहे?
हां, हे बघा तुम्हाला आता मठ
तर हा आहे मठ म्हणजे. हां हां हां.
हा, हे डोंगर, हे तिथेच त्यांची समाधी आहे वर.
ओके ओके.
काय वर समाधी, नामस्मरण करायचे टेंबे स्वामीं.
हां. आणि तिकडे वाघ असतो
वाघ असा खडपावर बसलो, असा खडाबा मोठा दगड आहे.
खडकावरती. Okay okay.
हां, बाकी जनावर आहेत पण कोणाला चावत नाही.
हां, जनावर आहे. हां हां हां.
खूप पायऱ्या बांधल्या आहेत, तीनशे पायऱ्या बांधलेल्या आहेत वरती.
ओके ओके. वरती. ओके, चोवीस तास वाघ त्या जागेवर असतो.
चोवीसच वाघ असतो, कोणाला काय करत नाही.
Okay okay. तुम्ही तुम्ही बघितलंय?
ते नामस्मरण केलं. हां हो, मग परत हे बघितलं, यांका विचारा नाही बघितलं नाही.
तुम्ही कधी प्रत्यक्षात बघितलंय? हो, तुम्ही पण बघितलंय? अरे वा. ओके, म्हणजे इथल्या लोकांनी बघितलंय.
हो, मोठा आहे.
कुठचे उत्सव होता तिकडे?
इथे कसं माहीत आहे, दत्तयाग, दत्त जयंती आणि
हां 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 हां.
आणि कोणते काय काय असले कार्यक्रम
आणि कोणते कोणते सोहळा असतात.
म्हणजे दत्ताचे कार्यक्रम असली दत्त जयंतीने मो- जोरात असते इकडे.
होय, जोर.
ओके Okay okay.
मोठा कार्यक्रम.
आणि सगळे कार्यक्रम इथेच होतात आणि बाहेर बाहेरचे भाविक येतात तिथे.
होय, अरे वा. Okay okay okay.
हो.
तर आता आपण जाऊया आतमध्ये मंदिरात ना आपण.
नाही, आता आपण इकडे जाऊया मठामध्ये. पहिले इथे दर्शन घेऊया. आधी इकडे या. होय होय, इकडे आधी.
तर आत्ता आपण जाऊया मंदिरामध्ये आणि पूर्ण दर्शन घेऊन इथला परिसर पाहूया.
हे घ्या, हात हात रस्ता आणि टेंबे स्वामींची पवित्र भूमी.
सावंत काका बरोबर. ओके, हातपाय धुतल्याशिवाय आतमध्ये जात नाही.
नाही नाही नाही.
इथे लिहिलंय मास्क लावून हातपाय धुवूनच जायचं आतमध्ये.
हम्म
अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलं नाही आतला तो मंदिर.
हम्म
हा मंदिर पूर्वीचं मंदिर आहे. एकोणीसशे अडतीस मध्ये.
पूर्वीचं मंदिर आहे ते, अजून काय केलं नाही त्याला.
ओके.
हा, इथे जनरेटर आहे बघा, हे साऊंड बॉक्स आहे सगळं.
हम्म, हम्म. हा, इकडे सगळे आता नवीन नवीन केलंय.
हे राहायचा, हे हा राहायचा आश्रम आहे. हे हा दर्शनाचा मार्ग कुठनं कुठे जायचं आहे तो.
हा भक भक्ती निवास आहे. हां हां. ओके, भक्ती निवास हे समोरच आहे ना?
हो, हे का फक्त न तिथनं वाट गेलेली आहे, जेवण बिवण भेटते.
ओके. हम्म, हम्म.
इथे खानावळ आहे बघा, हे बघा इथे खानावळ आहे सगळी फ्रीमध्ये आहे.
इथे जेवणाची सोय सुद्धा आहे त्या कारणाने.
हा, इथे पण आहे.
हम्म, हम्म.
हे बघा, ते मोठा मंडप आहे. ते ही विहीर आहे, ही पहिलीची विहीर इकडे होती, आता इकडे आहे.
ओके,
आपण आता इकडनं जायचं आहे.
इकडून जायचं.
काय हो, नमस्कार. काय म्हणता?
बोला.
या इकडे या.
हे मोठं सभागृह आहे, मस्त
मस्त गेलं नाही
सुंदर.
इथे पण माझी सीन घ्या.
हां हां.
या.
अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं मंदिर आहे.
इकडे आहे. पहिलं आधी इथे दर्शन घेऊया, त्यानंतर पुढे इथे घ्यायचं आहे.
पहिलं कुठे? ओके,
इथे तुम्हाला सगळं फिरून दाखवतो.
इथे ना?
हां, इकडे हे नांदोडकर स्वामी महाराज या रूममध्ये राहायला होते शेवटच्या, तिथे त्यांनी समाधी घेतली होती.
हां हां हां. ओके ओके. हां हां
आणि ते समाधीमध्ये हे बघा, श्री वासुदेवानंद सरस्वती, सु टेंबे स्वामी, हा नांदोडकर स्वामी, हे सगळी सीन घ्या.
हां, नांदोडकर स्वामी, बरोबर. हम्म, हम्म.
काय आली ते मागे दिसत ना. हा पहिल्याचा रणस्तंभ ते याच्या. अरे काय बरं मग होय, हे एक सीन घ्या.
ओके ओके.
हे बघा, हे नांदोडकर स्वामींचा मठ आहे.
हां हां.
होय मागो, इकडे या.
ओके.
हे नांदोडकर स्वामींना नमस्कार करा आणि त्यांच्याकडे मागणी मागा, काय तुमची मनोकामना होती नाही पूर्ण होते अशी स्वामी समर्थांनी सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म. ओके ओके.
श्री गुरुदेव दत्त असं मंत्र म्हटलेलं आहे.
हम्म, हम्म.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
Okay okay.
Ratnakar Sawant बोलतोय, माणगाव कालेली, हां एस बी आय.
हम्म, हम्म.
हे बघा, हे आमचे नांदोडकर स्वामी इकडे दाखवतो, मी साक्षात बघितलेले आहे.
हम्म. हम्म.
हे बघा, हा कसं दूध जातं आणि दूध कसं वर येते ते समाधी.
ओके ओके. हा त्यांचा फोटो आहे आणि हे नांदोडकर महाराजांचा फोटो आहे.
होय मागे वहिनी,
या ठिकाणी
जिवंत समाधी.
जिवंत समाधी तर त्या रूम मध्ये होते नाही गो, जिवंत समाधी घेतली.
त्याने जिवंत समाधी घेतली ना? ओके, तुम्ही बघितली ती?
मी बघितली तर मी बघ दूध कसं आहे, त्याला फायफाने कसं दूध घालतात, समाधी कशी घेतात ते माहीत आहे मला.
हां.
काय समजलं काय?
ओके, कळलं कळलं.
ते सगळं मी बघितलेलं आहे, म्हणून तुम्हाला मी ह्यापर्यंत पोचलो.
चांगली गोष्ट आहे.
हां हां.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ह्या हा परिसर हो दत्त भक्त आहे मी.
आणि तुम्ही तो दत्त भक्त आहात ना?
हम्म, हम्म, हम्म.
हां, आणि टेंबे स्वामीचे भक्त आहे. टेंबे स्वामी पण तुम्हाला मंदिर दाखवतो. टेंबे स्वामीची मला काय प्राचीन झाली ती पण तुम्हाला सांगू शकतो मी.
बरोबर बरोबर.
काय.
हम्म, हम्म.
आणि यक्षिणी महाराज, यक्षिणी मंदिरच्या देवीकडे जाऊया, ती पण तुम्हाला माहिती सांगतो.
ओके, ठीक आहे, चालेल चालेल.
हां, हे बघा, हे सगळे माझे पाहुणे पै आहेत.
आता आपण मंदिर बघूया. हम्म, हम्म, हम्म.
तर हे बघा, दत्त मंदिर माणगाव कार्यालय सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत.
इकडे काय भोजन कक्ष. हां हां हां. Okay okay.
काय. आणि हे दत्त मंदिर बघा, ट्रस्ट आहे हे बघ.
हां,
बाबा इकडे करा थोडं.
आणि इथले स्वामी, नमस्कार.
नमस्कार. हे लांबसून आले.
असे असे उभा आहे.
हां, इकडे स सगळं साहित्य भेटते, हे वगैरे अष्टगंध वगैरे, ग्रंथ वगैरे सगळं वगैरे, ग्रंथ वगैरे भेटतात.
हम्म, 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 हम्म.
कुठल्याही प्रकारचे ग्रंथ, माळा वगैरे सगळ्या भेटतात.
सगळं मिळतं ना?
हां, सगळे संग्रहाचे फोटो आहेत बघा.
ओके.
त्या वरचा पण घ्या बघा काय ते लिहिलेलं आहे ते.
हो, सगळे पुस्तकांची नाव आहेत, बरोबर.
सगळे पुस्तकांची नावं आहे.
हम्म.
या सर, हे औदुंबर आहे पहिलेचा.
ओके, औदुंबरा जागा.
तीन हां तीन डळ्याचा आहे बघा, तीन डळ्याचा आहे. इकडनं घ्या, इकडनं घ्या.
हम्म, हम्म.
हे बघा, ब्रह्मा विष्णू आणि महेश.
महेश, ओके.
हां, ही माहिती सांगितलं तुम्हाला, रत्नाकर सावंत बोलतोय.
असे तीन भाग. हां हां हां.
हे बघा, अन्नदान विभाग,
हे ब्रह्मा विष्णू महेश असे तीन आहेत.
ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे दत्त.
दत्त, ओके. आणि औदुंबरा झाड आहे ते.
होय, औदुंबर एक.
ओके, ठीक आहे ठीक आहे.
हां, आणि हे बघा आता पादत्राणे बाहेरच ठेवावी, नाही घालून जायचं नाही.
हो, चप्पल इथे घालत नाही रे वाटत.
इथे बघा, हे बघ, अन्नदान दुपारी एक ते दोन पर्यंत वेळ.
आणि इथे अन्नदान असतं दुपारी एक ते दोन आणि सायंकाळी महाप्रसाद कक्ष आहे ना.
हो,
हम्म, हम्म.
या इथे मी तुम्हाला बाजूला दाखवतो. घरात काय सगळं जाते, तुम्ही कोणतरी कोणतरी प्रवासी भेटलात मला, म्हणून मी असतो होतो.
बरोबर बरोबर.
हे बघा किती मुलं बसली.
तर आता आपण मंदिरात चाललो.
इथे दत्तयाग होतो, इथे दत्तयाग होतो.
हां, ओके ओके.
मी सावंत बोलतोय, रत्नाकर सावंत. इथे दत्तयाग होतो.
दत्तायक होतो.
हो, आणि मोठं नामस्मरण, खूप भटजी असतात, जवळजवळ अकरा भटजी असतात.
ओके. हां हां. हम्म, हम्म.
आणि इथे दत्तयाग होतो, काय सोहळा होतो अकरा दिवसाचा.
ओके. हम्म, हम्म.
हां, इथे त्यांनी पहिलीची ही पण जरी ठेवली आहे, इथे पण पाणी हात धुवायला.
हां हां.
हे बघा इकडे ते बाबा कुठे गेले?
येतं येतं.
येतात ना, माझा आवाज येतो मग.
होय होय.
हे बघा, हे पहिलेचा औदुंबर, तीन आहे, तीन, हा हा तीनच आहे.
जुना जुना. हां, त्या ते त्याला पण तीनच आहेत बरोबर.
हो हा, हे बघा,
तर हा आहे जुना औदुंबर आणि याला सुद्धा तीनच फांद्या आहेत, एक दोन आणि तीन.
हा तो जुना आहे, ते जुनं आहे. हे बघा, हे वाचा, परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजा स्थापित दत्त मंदिर पादुका.
आणि त्या औदुंबरला पण तीन फांद्या आहेत. हम्म. ओके.
तिकडे बघा कुठं मग
निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी.
पहिला बघा, तीन पेट हे सापडले रुग्ण जागा.
हे पादुका आहेत ना, श्री दत्त पादुका.
हे बघा,
हम्म.
पहिला सखंड सौभाग्यवती इंदिरा इंदिरा राणी होळकर स्थापित परमपूज्य वासुदेवानंद टेंबे सरस्वती टेंबे स्वामी महामंदिर योगी.
होळकर यांच्या पादुका. हां हां, बरोबर.
हा, म्हणजे मस्त वरचा घ्या, वरचा घ्या, हनुमंताचा फोटो घ्या.
चला आजी, मी निघतो.
आता दुपारी आरती वगैरे असते ना? साडेबारा. साडेबारा.
इकडे इथे फोटो घ्या. हो, लाकडी खांब, लाकडी खांब पुराणा ते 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 बाईनेच छापलेलं आहे हे.
हम्म. लाकडी काम आहे ना? हम्म. मंदिराच्या स्थापनेपासून आहे.
हां, हे बा स्थापना केली, सागवानचा आहे तो, आणि चंदन घातलं आतमध्ये.
हम्म, हम्म. बरोबर. भूत प्रेत पिशाच बाधा असणारे बघ. आता प्रदक्षिणा ना?
हो, इकडनं जायचे.
चला,
हे बाई, हे संप्रदाय हे चले ते
हे तीर्थप्रसाद घेतला आपण. बरोबर. हम्म.
महाप्रसादाची फक्त ह्या इथे फोटो घेतला कोण नाही विचारणार काय.
ओके. आणि ही मंदिराची मागील बाजू, अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेलं मंदिर आहे.
हो, एकदा मागणं पण नमस्कार करा. बाबाकडे गेले बाबा, एकदा मागणं इकडे अशा हात लावायचे, अशा हात लावायचे नाही, अशा हात लावायचे.
इथून नमस्कार असे आत्मा. हा माझा फोटो घ्या.
हां, मला काय कुठे कोण गुरु भेटले अरे काय माहीत नाही. मी टेंबे स्वामी इतकी भक्ती केली छप्पन वर्षात, ती माझी पावन झाली अशी मी टेंबे स्वामीला अर्पण करतो.
बरोबर. आशा करतो. बरोबर.
पिढा जाणार हे बघा, हे खांब आहे, ह्याला मिठी मारायची आहे.
हम्म, हम्म.
काय पिढा असली तर नोकरी नाही मिळत, धंदा नाही मिळत, काय अनपड असला काय असला, हा काय
कुठचे या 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 ओके. कुठचाही म्हणजे त्रास असेल तर या खांबाला मिठी मारायची.
हो, हे खांबाला मिठी मारून तुम्हाला मी दाखवतो ना कशी. मी रत्नाकर सावंत बोलतोय, माणगाव दत्त म्हणतो.
हम्म, हम्म. बरोबर.
हे बघा, अशी मिठी मारायची, अशी मिठी मारायची आणि नमस्कार करायचा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय सगळी सगळी इडापिडा धुवून जाय, सगळी दूर जाईल.
ओके.
आणि मी तुम्हाला एकदम गार्डिंग चांगलंच केलेलं आहे. असं काय माझ्याकडनं जर चुकलं असेल तर इथे मिठी मारा.
बरोबर. हा, इथे मिठी मारतात ना? Okay okay. तुम्ही मारून दाखवा जरा एकदा मिठी कशी मारतात ती.
हे बघा, पुढनं मारू का मागणं मारू,
हम्म. हा, असं बरोबर. हं. अशी मिठी मारायची म्हणजे काय इडा बिडा असेल, काय प्रॉब्लेम असेल तर दूर होतो.
दूर होतो.
सुंदर मंदिर आहे. तर आता आपण जातोय बाजूला असलेलं यक्षिणी मंदिरात.
ठीक आहे, इकडे वरून करा, वरून.
यक्षिणी मंदिर आहे ना बाजूला आपल्या?
हो हो, इकडे बाजूला आहे एक्सचेंज मंदिर.
बाजूला जायचं, त्या यक्षिणी मंदिरामध्ये जाऊया.
एक्सचेंज मंदिर आणि टेंबे स्वामींचा मठ.
टेंबे स्वामी मठ. ओके.
किती रुपये? कुठलं आहे लहान आहे. किती रुपये?
आणि हा आहे टेंबे स्वामी यांच्याकडचा धागा.
हे टेंबे स्वामीचे फोटो घ्या सगळे.
हम्म, हम्म, हम्म. इथे मूर्त्या आहेत, पुस्तकं सुद्धा आहेत.